Shrigonda रोडवरती आढळगाव फाटा ते कोकणगाव रस्त्याची पाहणी करण्याकरता आलेलो आहे. खऱ्या अर्थानं 1994 साली ज्यावेळेस अटल बिहारींचं सरकार होतं त्यावेळेस स्वर्गीय शिवाजीबापू नागवडे यांनी विशेष प्रयत्न करून या रस्त्याचे डांबरीकरणाचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला आणि त्या माध्यमातून आढळगाव फाटा ते कोकणगाव हा डांबरीकरण रस्ता झालेला आहे. परंतु तदनंतर गेले अनेक वर्षे या तालुक्याचे आमदार आदरणीय बबनदादा पाचपुते हे अनेक वेळा आमदार झाले, अनेक वेळा मंत्रीही झाले, परंतु अद्याप या रस्त्यावरती कसल्याही खडीचे म्हणा किंवा डांबरीचे म्हणा एकही टोपली पडलेली नाही. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक दिवसापासून सोशल मीडियावरती विखे पाटलांचे कार्यकर्ते असतील, बबनदादांचे कार्यकर्ते असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून इतका लाख निधी मंजूर आहे, तितका लाख निधी मंजूर आहे हे परंतु सांगतात, परंतु हा निधी कागदावरच आहे की काय असा सर्वसामान्यांच्या मनात एक प्रश्न दडलेला आहे. खऱ्या अर्थानं मी काल आदरणीय बबनदादा पाचपुते यांचा फोन लागला नाही म्हणून फोनद्वारे त्यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते यांच्याशी संवाद साधला असता त्यांना विचारणा करण्यात आली की मी शब्दभूमी न्यूजमधून बोलत आहे, आढळगाव फाटा ते कोकणगाव या रस्त्यावरती किती लाख निधी पडलेला आहे हे आपण मला सांगावे. परंतु सन्माननीय विकीदादा यांनी सांगितलं की 3 किलोमीटरचा रस्ता मंजूर झालेला आहे, परंतु 2 वर्षापासून लोक प्रतीक्षेत आहेत. साधारणतः खड्डे बुजवण्यासाठी एक महिनाभराच्या कालावधीमध्ये इथे काम चालू असताना फक्त 27 खड्डे बुजण्यात आलेले आहेत आणि ते काम कशामुळे बंद पडलेलं आहे हे कोणालाही सांगता येत नाही. म्हणून आज खऱ्या अर्थानं हा पाठपुरावा करण्याची गरज आहे की सर्वसामान्य लोकांच्या वाहनांचे प्रश्न असतील, डिलिव्हरीच्या संदर्भांच्या महिलांचे प्रश्न असतील, जर बाहेर जायचं म्हटलं तर या रस्त्यातला खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हे सुद्धा जाणून येत नाही. म्हणून खऱ्या अर्थानं लोकांची प्रतीक्षा आहे, येणाऱ्या इलेक्शनच्या आधी हा रस्ता तयार होतोय की नाही हीच प्रतीक्षा पाहावं लागणार आहे. शेजारीच कर्जतमध्ये आदरणीय राम शिंदे यांच्या माध्यमातून अनेक खेडोपाडी डांबरी रस्ते झालेले आहेत, परंतु गेल्या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये एकही डांबरीचा रस्ता झालेला नाही. आणि म्हणून आपण सर्वसामान्य लोकांच्या एक प्रतिक्रिया जाणून घेऊ. मला एक सांगा, तुम्ही नेहमी श्रीगोंदा तालुक्यातून रोज अपडाऊन करता, तुम्हाला ह्या रस्त्याची परिस्थिती कशी वाटते?
एकदम वाईट आहे. वाईट म्हणजे खड्डा सगळ्या वाटाने मोटरसायकल नीट चालत नाही. हां.
मला एक सांगा, गेले 30-35 वर्षे या तालुक्याचे आमदार बबनराव पाचपुते होते, त्यांनी या रस्त्यावरती कधी विकासाचं भरीव काम केलेलं आहे की नाही?
नाही ना.
नाही, त्यांच्या काळात पहिल्यांदा झाले, परत नाही.
हीच आहे सर्वसामान्य लोकांची प्रतिक्रिया. याच्यावरती आपण विचार करणे, प्रशासनाने विचार करण्याची गरज आहे. मला एक सांगा मामा, की कर्जत तालुक्यामध्ये जे रस्ते आहेत आणि श्रीगोंदा तालुक्यामधले रस्ते आहेत यातली तफावत कशी आहे हे तुम्ही काय सांगू शकाल?
खराब.
कसे खराब आहेत? तुम्हाला जाता येताना सुखाचं जावं लागतंय का कसं जावं लागतंय?
आपटत जावं लागतं आणि सुखाचं कसं जावं लागतं?
मग या तालुक्यामधले लोकप्रतिनिधी सन्माननीय बबनरावजी दादा पाचपुते ह्यांच्या कार्यकालामध्ये या डांबरीवरती कधी चार घमेले पडलेत का?
नाहीच.
त्यांचा विकास आठवतोय का काही?
नाहीच.
ही अशी सर्वसामान्य लोकांची प्रतिक्रिया आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आज प्रत्येक ठिकाणी वाहनांना अडचण होत आहे, वाहनांचे पाठे तुटत आहेत, अनेक लोकांच्या जाण्या येण्याचा प्रश्न मोडकळीत आलेला आहे.
निघून जाऊन ते.
म्हणून खऱ्या अर्थानं आज हा शासनाच्या विरोधात अनेक ठिकाणी निदर्शने केलेले आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं आज शब्दभूमी न्यूजच्या माध्यमातून हा पाठपुरावा करण्यात येत आहे. तुर्तास आदरणीय बबनदादा पाचपुते यांचा निधी कशा पद्धतीने या डांबरीकरणावरती वापरण्यात येत आहे हेच पाहण्यात येत आहे. कॅमेरामॅन साहेबराव रासकर, शब्दभूमी न्यूज, श्रीगोंदा प्रतिनिधी.